स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर Agyaat Astitva. इथे तुम्हाला मिळतील भयाने भरलेल्या भूतकथा, रहस्यमय गोष्टी आणि थरारक अनुभव. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या भयभीत आणि रहस्यमय गोष्टींना. ही गोष्ट मी तुम्हाला स्मिताच्या दृष्टिकोनातून सांगणार आहे. मी स्मिता, आज मी तुम्हाला माझ्या जीवनात घडलेले भयंकर आणि सत्य अनुभव सांगणार आहे. मी कोल्हापूरला राहायला आहे. माझे बालपण गावीच गेले. बारावीपर्यंत माझं शिक्षण गावाकडच्या कॉलेजकडेच झालं. तिथून पुढच्या उच्च शिक्षणासाठी आणि इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनसाठी आमच्या गावी सोय नव्हती. त्यात आमची परिस्थिती काही चांगली नव्हती. तरीही माझे पप्पा म्हणाले की माझ्या मुलीचं ॲडमिशन मी चांगल्याच कॉलेजमध्ये करणार, मग त्यासाठी मला लोन काढावा लागला तरीही चालेल. आणि पप्पांनी लोन काढूनच मला एका चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवून दिले. झालं असं की लोनच्या प्रोसिजरमध्ये थोडा उशीर झाल्यामुळे कॉलेजच्या हॉस्टेलचे रूम आधीच फुल झाले. तिथे कुठलीच रूम अवेलेबल नव्हती आणि स्वस्तात आता रूम कुठे मिळायची हा पप्पांना आणि मला प्रश्न पडला. बरं, भाड्याने राहायचे परवडण्यासारखे नव्हते आणि तो परिसर पण आमच्यासाठी नवीनच होता. काहीच मार्ग नसल्याने पप्पा आणि मी रूम शोधायला निघालो. शोधता शोधता आम्हाला असं कळालं की त्या कॉलेजचं जुनं हॉस्टेल थोड्याच अंतरावर आहे. ते हॉस्टेल खूप जुनं असल्याकारणाने बंद करण्यात आले होते, पण स्टुडंट्सची संख्या प्रत्येक वर्षी वाढल्यामुळे कॉलेजवाल्यांनी त्या जुन्या हॉस्टेललाच थोडंफार रिपेअर करून पुन्हा चालू केले आणि स्टुडंट्सची राहण्याची सोय केली. ही बातमी कळताच आम्ही तिथे चौकशी करण्यासाठी गेलो. तिथे पोचल्यावर पाहिलं की हॉस्टेल रस्त्यापासून खूपच आत होतं आणि आजूबाजूला काही दुकानं वगैरे पण नव्हती. पण पप्पा म्हणाले, बघ बाळा, कॉलेज आत असलं तरी विद्यार्थी तर राहतातच ना, मग तुला राहण्याची काही हरकत नाही. मी म्हणाले, ठीक आहे पप्पा, आधी बघूया तरी. असं म्हणून आम्ही हॉस्टेलकडे गेलो. लांबून बघताच खूपच पडीक आणि निर्जन असलेली जागा वाटत होती. आम्ही आत गेलो. तिथे एक बाई बसल्या होत्या. आम्ही त्यांच्याकडे चौकशी केली, इथे रूम अवेलेबल आहे का? मी तुमच्याच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आहे, पण तिकडे सगळ्या रूम फुल झाल्यात.
त्यावर त्या बाई म्हणाल्या, तुम्हाला यायला उशीर झाला, इकडे पण सर्व रूम फुल झाले आहेत. हे ऐकून तेव्हा आम्हाला काय करायचे सुचतच नव्हते. ही आमची शेवटची आशा होती. तितक्यात माझे पप्पा त्या बाईंना खूप विनवणी करू लागले. मॅडम प्लीज जरा बघा ना, कोणी ॲडजस्ट करताय का? दोन तीन मुली जरी खोलीत असतील ना तरी चालेल, प्लीज बघा ना, उपकार होतील हो तुमचे, माझ्या मुलीचे वर्ष पण वाया जाणार नाही. तेवढ्यात त्या बाई म्हणाल्या, अहो भाऊ, इथल्या रूम खूप लहान आहेत, एका रूमात दोनच मुली ठेवू शकतो असा नियमच आहे आणि कॉलेजकडून ऑर्डर पण आहे. पप्पांची विनवणी आणि काळजी बघून मला खूप वाईट वाटत होतं, पण त्या बाईंकडे पण काही उपाय नव्हता. रूम खालीच नाही आहे तर त्या तरी काय करणार. शेवटी आम्ही हार मानून तिथून निघालो. आणि आता पुढे जाऊन काय करायचे हा खूप मोठा प्रश्न आम्हाला पडला होता. आम्ही निराश होऊन निघालो. पण जसे आम्ही तिथून जाण्यास निघालो त्या बाईंनी आम्हाला पाठून आवाज देऊन थांबवले आणि म्हणाल्या, तिसऱ्या माळ्यावर एक रूम आहे, पण तिची अवस्था काही चांगली नाही आणि तिकडे कोण राहतही नाही. खूप वर्षापासून ती रूम बंदच आहे. तुमची हरकत नसेल तर ती रूम मी तुम्हाला साफ करून देऊ शकते, पण हिला एकटीलाच त्या रूमवर राहावं लागेल. हे ऐकून पप्पांना खूप आनंद झाला. पण मी विचार करत होते, एकट्याने मी कशी राहणार? पण माझे हावभाव बघून पप्पा बोलले, बाळा तू काय एकटी नाही आहेस, आजूबाजूला तुझी मुली वगैरे आहेतच, तर तुला घाबरण्याचं काहीच कारण नाही. आणि पप्पा पटकन त्या बाईंना म्हणाले की चालेल आम्हाला ती रूम, माझी मुलगी राहील तिथे. आता पप्पा असे म्हटले तर मी काही जास्त विचार केला नाही. म्हटलं हळूहळू मला सवय केली पाहिजे एकटे राहण्याची आणि नंतर कोण ना कोणतरी येईलच सोबतीला, असा काहीसा विचार करून मी तयार झाले. मग त्या बाईंनी ती रूम उघडली आणि साफसफाई करून मला दिली. पप्पांनी माझ्या बॅगी रूमवर जाऊन ठेवल्या आणि म्हटले, रूम तशी बरी आहे, तू राहायला सुरुवात केलीस की अजून स्वच्छ होईल आणि दोन तीन दिवस गेले की तुला सरावही होईल. असं म्हणून एक दीड तासात पप्पांनी माझा निरोप घेतला, कारण त्यांना गावासाठी बस पकडायची होती.
पप्पा गेल्यानंतर मला खूप एकटं वाटू लागलं. विचार केला, भविष्यात जर आपल्याला मोठं व्हायचं असेल तर या सगळ्या गोष्टींना सामोरं जावंच लागेल. असा विचार करता करता मी तशीच पडले. थोड्या वेळाने पप्पांचा फोन आला. घड्याळात पाहिलं तर आठ वाजले होते. घरच्यांशी फोनवर बोलून झालं की मी जेवायला खाली गेले. जाताना बाजूच्या रूमवरच्या मुलीही माझ्यासोबतच खाली उतरल्या. पण जेवण बघून मला खायची इच्छा होतच नव्हती. सगळं काही पाण्यासारखं दिसत होतं. अचानक मला आईच्या जेवणाची आठवण येऊ लागली आणि मन उदास झालं. पण भूक तर लागली होती. आता जर हे खाल्लं नाही तर सकाळपर्यंत उपाशी राहावं लागेल असा विचार करून मी ते थोडं जेवले आणि सरळ आपल्या रूमवर जाऊन पडले. विचार केला की सकाळी मला लवकर उठून पहिला दिवस भरायचा आहे कॉलेजचा. याच आनंदात मी कधी झोपले मलाच कळालं नाही. साधारण दीडच्या दरम्यान मला काही आवाजाने जाग आली. ऐकलं तर कोणी रडत होतं. पण एवढ्या रात्रीचे कोण रडत असेल? माझी झोप मोड झाली आणि मी थोडा वेळ बेडवरच बसून राहिले. तो रडायचा आवाज एकसारखा येतच होता आणि एका क्षणी मला असं वाटलं की तो आवाज माझ्या दरवाजाजवळूनच येतोय. म्हणून मी हळूहळू दाराजवळ गेले आणि दार उघडून पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. बाहेर वरांड्यात पण जाऊन पाहिलं, तिथेही कोणी नव्हतं. मी म्हटलं, आवाज तर इथूनच येत होता. थोडा वेळ विचार करत म्हटलं, जाऊ दे, रडत असेल कोण. म्हणून मी दार बंद करून बेडवर जाऊन पडले. पण आता झोप काही लागत नव्हती. पंधरा ते वीस मिनटं झाले. त्यानंतर मला झोप लागली. पण अचानक थोड्या वेळाने मला परत तसाच आवाज येऊ लागला. मला वाटलं, एवढ्या रात्रीचे सारखे सारखे कोण रडतंय? मी बराच वेळ वाट बघितली, पण तिच्या रडायचा आवाज काही थांबत नव्हता. आणि परत तोच भास झाला की माझ्या दाराजवळच कोणतरी रडतंय. आता म्हटलं, पटकन जाऊन बघते, आजूबाजूचीच कोण मुलगी असेल असा विचार करून मी पुन्हा दाराची कडी उघडायला गेले.
कडीचा आवाज ऐकताच तो येणारा आवाज बंद झाला. मी दार उघडलं आणि पुन्हा बाहेर जाऊन बघितलं. परत तेच, बाहेर कोणी नव्हते. मी दोन पावले पुढच्या पुढे चालत गेले. वरांड्यात पूर्ण शुकशुकाट होता. मग मला असं वाटलं कोणतरी मुलगी रडत असेल आणि आता ती शांत झाली आणि मला उगीचच दाराजवळ रडल्याचा भास होत आहे. जाऊ दे, आता तर झोपूनच जाते, असं म्हणून मी जेव्हा रूममध्ये गेले आणि समोरचं दृश्य पाहताच माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. माझ्या बेडवर कोणीतरी माझी चादर पांघरून झोपलं होतं. असं कसं शक्य आहे? मी तर दारातच उभी होते आणि असं अचानक कोण आतमध्ये कसं आलं? तरीही मी घाबरत घाबरत म्हणाले, कोण कोण आहे तिथे? कोण आहे तिथे? मी आवाज दिला तरीही तिथून कोणी प्रतिसाद दिला नाही. मग मी विचार केला की कॉलेजमध्ये रॅगिंगचा प्रकार ऐकून होता, कधी इकडच्या मुली माझी रॅगिंग तर करत नाही ना? म्हणून मी म्हणाले, प्लीज माझी मस्करी करू नका, मला खरंच खूप भीती वाटते आहे, प्लीज असं घाबरवू नका. पण तिथे जे काही होतं ते शांत पडून होतं. मग मी माझा जीव एकत्र करून थरथरत थरथरत पुढे गेले आणि पटकन ती चादर ओढून काढली. बघते तर आत कोणीच नव्हते. हे दृश्य बघून अचानक माझ्या हातापायांना जोरदार कापरे भरले. क्षणभर मला वाटलं माझं काही खरं नाही आणि मी तिथे एक मिनिट पण न थांबता रूमच्या बाहेर पळाले आणि खाली जाऊन त्या बाईंना उठवले. त्या तिथेच झोपल्या होत्या. मी त्यांना धाप टाकत टाकत म्हणाले, मॅडम, मॅडम उठा लवकर, मॅडम उठा लवकर. त्या पण घाबरून पटकन उठल्या आणि म्हणाल्या, अगं काय झालं, आधी सांग काय झालं ते. मग मी त्यांना घडलेला प्रकार सगळा सांगितला. तर त्या म्हणाल्या, चल तुझ्या रूमवर, बघू दे मला. रूमवर जाताच तिथे कोणी नव्हतं. मग त्या बाई म्हणाल्या, काय गं, इथे कोणीच नाही, बघ कोण आहे का?
थोडा वेळ मी शांत झाले. मग त्या मला म्हणाल्या, हे बघ बाळा, आजचा तुझा पहिलाच दिवस आहे आणि तुला ह्या अगोदर हॉस्टेलमध्ये असं एकट्याने राहायची सवय नाही, म्हणून तुला काहीतरी भास झाला असेल. मी समजू शकते. जाऊ दे, चल तू माझ्याबरोबर खाली येऊन झोप. मला ते ऐकून इतकं बरं वाटलं आणि तशी पण मी मला त्या रूममध्ये जाण्याची हिंमतच नव्हती. त्या रात्री मला काही झोप आलीच नाही. संपूर्ण रात्र मी अशीच झोपून जागून काढली. सकाळ होताच सगळ्या मुलींचा नाश्त्यासाठी आलेला आवाज येऊ लागला. मी पण उठले आणि नाश्ता करण्यासाठी गेले. सकाळ झाली होती म्हणून मला आता एवढी काही भीती वाटत नव्हती, म्हणून मी माझ्या रूमवर गेले. रूमवर जाताच पाहिलं की माझं संपूर्ण सामान अस्तव्यस्त पडलं आहे. बेड विस्कटलेला आहे. माझे कपडे पण सगळे कप माझ्या बॅगेतून पण सगळे कपडे कोणीतरी उपसून टाकले होते आणि पूर्ण रूमभर पसारा केला होता. हे सगळं बघून मी पुन्हा घाबरले, कारण रात्रीच त्या बाईंनी माझ्यासमोर दाराला कुलूप लावून घेतले होते. मग हे सगळं झालं कसं? पण एक गोष्ट मात्र माझ्या लक्षात आली की इथे नक्कीच माझ्याबरोबर काहीतरी विचित्र घडतंय. त्यानंतर मी सगळा पसारा आवरून कॉलेजला निघून गेले आणि दुपारी परत आले. रात्रभर न झोपल्यामुळे मला आता खूप झोप येत होते, म्हणून मी जेवून लगेच पडले. पण भर दुपारीसुद्धा मला असं वाटत होतं की माझ्या रूममध्ये कोणीतरी आहे, कोणीतरी इथून तिथून चालतंय, माझ्याकडे बघतंय, असा भास मला होतच होता. हाच विचार करता करता मला झोप लागली. बघता बघता संध्याकाळ झाली आणि मी सहज बाहेर जाऊन आजूबाजूला कोण राहतं त्यांची ओळख करू लागले. तर तिथेच वरांड्यात एक मुलगी उभी होती. तिचं नाव साक्षी. मी बराच वेळ तिच्याशी बोलले आणि आमची चांगली मैत्री झाली. तिला पुस्तक वाचायची आवड होती.
तर मीही तिला म्हटलं, एखादं पुस्तक मला दे ना वाचायला, तेवढाच आपला टाईमपास होईल. मग तिने मला एक पुस्तक दिले. ते घेऊन मी माझ्या रूमवर आले. वाचता वाचता रात्र झाली. जेवणाची वेळ पण झाली. आम्ही सगळ्या जेवण जेवायला खाली गेलो आणि पुन्हा आपापल्या रूमवर आलो. पण साक्षीला ते पुस्तक वाचायचे होते म्हणून ती ते घेण्यासाठी माझ्या रूमवर आली आणि तिने दार ठोकले. मी दार उघडले आणि साक्षीला म्हणाले. साक्षी मला म्हणाली, अगं तुझं झालं का ते वाचून पुस्तक? मला वाचायचं होतं. तर मी म्हणाले, हो हो माझं झालं आहे, थांब देते हां. असं म्हणून मी टेबलावर ठेवलेलं पुस्तक घेऊन तिला दिले. तिने पुस्तक घेऊन जाताना माझ्या मागे एक काळी मुलीची आकृती पाहिली. हे बघताच साक्षी रूमच्या बाहेर पळाली. तशी मीही तिच्या मागे पळाले. पण मला मात्र एक कळालं की तिने नक्कीच माझ्या पाठी काहीतरी पाहिलंय. म्हणून मीही तिच्या मागे गेले आणि तिला विचारलं. तर साक्षी म्हणाली की मी तुझ्या मागे एक काळी कुठ्ठ मुलीची आकृती पाहिली. हे सगळं ऐकताच मी सरळ माझ्या घरी फोन लावला आणि घरच्यांना झालेला सर्व प्रकार सांगितला आणि म्हटलं, मला इकडे राहायचं नाही आहे. तर माझ्या घरचे पुन्हा माझी समजूत काढायला लागले. त्यांना वाटत होतं की तिला एकट्याने राहण्याची सवय नाही आहे म्हणून कदाचित भास होत असतील. मी किती प्रयत्न केला तरी ते माझं काही ऐकून घेत नव्हते आणि उलट मलाच समजावत होते. शेवटी मी रागाने फोन ठेवला आणि साक्षीला म्हटलं, माझ्या घरचे काही ऐकत नाही, त्यांना वाटते की मला भास होत आहे. त्यावर साक्षी म्हणाली, कदाचित मला पण भासच झाला असेल असं वाटतंय. आणि साक्षीने पण माझी अशी काही समजूत काढली की थोडा वेळ तिच्याशी बोलल्यानंतर मला देखील बरं वाटू लागलं आणि मी परत माझ्या रूमवर गेले. आपल्याला भासच झाला असेल. मुळात मी कधी हॉस्टेलवर राहिलेच नाही, त्यात एकटी अशी कुठल्या रूमवर पण राहायचा योग नाही आला, म्हणून कदाचित असं स्वतःला समजावत होते. आणि विचार करता करता रात्र झाल्यामुळे मला झोपही लागली. पण रात्री जो काही प्रकार माझ्याबरोबर घडला तो मी कधीच जीवनात विसरू शकत नाही. इतकी भयानक ती रात्र होती.
तर झालं असं की त्या रात्री मला झोप लागल्यानंतर मध्यरात्री तीन वाजता मला परत रडण्याचा आवाज येऊ लागला. यावेळी तो आवाज मला जोरात ऐकू येत होता. मी पटकन उठून बसले आणि बघते तर माझ्या समोरच टेबलाच्या कोपऱ्यात बसून एक मुलगी जोरजोरात रडत होती. ते दृश्य बघून माझे हातपाय पूर्ण थंड पडले. मला हलायलाच जमत नव्हते. आणि मग त्या मुलीने रडता रडता मान वर करून माझ्याकडे पाहिले. तितक्यात मी जोरात किंचाळले आणि बेशुद्ध झाले. माझा आवाज ऐकून आजूबाजूच्या रूममधून सगळ्या मुली धडाधड पळत माझ्या रूमवर आल्या आणि काही मुली खाली जाऊन बाईंना घेऊन आल्या. बाईंनी रूमचा दरवाजा ठोकून पाहिला, पण आतून काही प्रतिसाद न आल्यामुळे त्यांनी आणि वॉचमॅननी दरवाजा तोडला आणि मला उचलून खाली घेऊन आले. माझ्या तोंडावर पाणी मारून त्यांनी मला उठवले आणि विचारले, काय झालं, काय झालं तुला बेटा, बेशुद्ध कशी झालीस तू? मग मी त्यांना माझ्याबरोबर घडलेला सगळा प्रकार सांगितला. ते ऐकून सगळेजण खूपच घाबरले आणि थक्क झाले. त्यांना प्रश्न पडला की काय घडतंय हे सगळं. पण हे सगळं घडल्यानंतर मी एक सेकंद पण इकडे थांबणार नव्हते. मी लगेचच माझ्या घरी पुन्हा फोन लावला आणि झालेला प्रकार सांगितला. वर वर बाईंकडे पण फोन दिला बोलण्यासाठी. ते सगळं ऐकून माझे पप्पा रात्रीच्याच गाडीला बसून पहाटेपर्यंत आले आणि त्यांनी मला आल्यानंतर सगळा प्रकार विचारला. मी त्यांना रडत रडत सगळं काही सांगितलं. माझ्या पप्पांना माझं खूप वाईट वाटत होतं. मग त्यांनी जाऊन त्या बाईंना खडसावून सगळं काही विचारले. त्यांनी ततपप करत म्हणाल्या, मला माफ करा, मला हा प्रकार आधीच माहीत होता. पूर्वी पण काही मुलींना त्रास झाला होता, पण एवढं सगळं होईल असं वाटलं नाही. आणि तुम्ही मला खूपच विनवणी केली होती म्हणून मी तुम्हाला ती रूम दिली. खरं तर ती रूम कोणालाही द्यायची नव्हती, कारण त्या रूममध्ये चार वर्षांपूर्वी एक विद्यार्थी राहत होती. ती प्रत्येक वर्षी वारंवार फेल होत असल्याने तिने विचार केला, आता मी घरच्यांना काय सामोरं जाऊ, काय विचार करतील ते माझ्याबद्दल, असा विचार करून तिने पंख्याला गळफास लावून घेतला. आणि मी विचार केला, या घटनेला आता चार वर्ष उलटून गेली आहेत.
पण माझं चुकलं. मला ती रूम तुम्हाला द्यायलाच नाही पाहिजे होती. तुमच्या मुलीला एवढा त्रास झाला त्याबद्दल मी तुमची आणि तुमच्या मुलीची माफी मागते. आणि त्यानंतर माझ्या पप्पांनी मला सरळ माझ्या गावी घेऊन जाऊन गावच्या पुजाऱ्यांकडून माझी पूजा करून घेतली. आणि पुजाऱ्यांना विचारले तर ते म्हणाले, तिच्यावर काही प्रभाव दिसत नाही. ती जी कोण मुलगी होती ती तिचं अस्तित्व जाणीव करून देत होती, बस एवढेच. आणि त्यानंतर मला पुन्हा तसं काहीच दिसलं नाही आणि तसा काही भासही झाला नाही. थोड्या दिवसांनी मी दुसऱ्या कॉलेजातसुद्धा ॲडमिशन घेतले, जे गावाकडून जवळच होते. ही होती आपली आजची भयान आणि रहस्यमय कथा. गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.